मुंबईत दोनशे सत्तावीस जागांसाठी सतराशे उमेदवार निवडणूक रिंगणात असून शांततेत मतदान सुरू आहे. महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी चर्चगेट परिसरात के सी महाविद्यालयात मतदान केलं. मतदारांनी मतदानाचा हक्क अवश्य बजावावा असं आवाहन भूषण गगराणी यांनी केलं आहे. शहरामध्ये राजकीय नेते, सिने तसंच क्रीडा विश्वातल्या दिग्गजांनीही मतदान केलं. बृहन्मुंबई महानगरपालिका शहर अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी यांनी मतदान केलं आणि मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहनही मतदारांना केलं आहे. भाजपाचे राम नाईक आणि आशिष शेलार या नेत्यांनीही मुंबईत मतदान केलं. मुलुंडमध्ये मिहीर कोटेचा यांनी मतदानाचा हक्क बजावला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंब वांद्रे इथं मतदानाचा हक्क बजावला. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनीही दादर इथं सहकुटुंब मतदान केलं. खासदार संजय राऊत यांनीही मुंबईत भांडूप इथं मतदान केलं. कोकण विभागाकडे एक नजर. ठाणे महानगरपालिकेत एकशे